लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भव्य उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाल्यानंतर आता विमानतळ प्रशासन प्रवाशांच्या जीवित सुरक्षिततेसाठी निर्णायक पाऊल उचलत आहे. 7 किलोमीटर अंतरावरील अग्निशमन यंत्रणेसोबत केलेल्या आपत्ती काळात तातडीच्या मदतीसाठीच्या करारानंतर आता विमानतळ ऑपरेटर आणि मुंबईतील अत्याधुनिक अपोलो रुग्णालय यांच्यात आरोग्य सेवेसाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला आहे. या करारानुसार विमानतळाच्या टर्मिनल 1 येथे विमानतळ पूर्ण क्षमतेने सुरू होण्यापूर्वीच 24 तास कार्यरत राहणारे अत्याधुनिक वैद्यकीय केंद्र कार्यान्वित होणार आहे. या केंद्रामध्ये आपत्कालीन वैद्यकीय सेवा, अपघात आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध असतील. प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना तात्काळ आरोग्य सहाय्य देण्यासाठी तीन डॉक्टर, आठ नर्सिंग स्टाफ आणि दोन ड्रायव्हर्स यांचा समावेश असलेली एक प्रशिक्षित टीम तैनात करण्यात आली आहे. या टीममधील सर्व वैद्यकीय कर्मचारी ॲडव्हान्स कार्डिओव्हॅस्क्युलर लाईफ सपोर्ट प्रमाणित आहेत. प्रवाशांच्या आपत्कालीन उपचारांसाठी विमानतळावर दोन ऑन साईट अतिदक्षता वैद्यकीय सेवेची उपकरणे सुसज्ज असलेली रुग्णवाहिका उपलब्ध असतील. तसेच टर्मिनल परिसरात धोरणात्मक ठिकाणी 65 ऑटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर्स बसवण्यात आले आहेत, जे हृदयविकाराच्या झटक्याच्या प्रसंगी तात्काळ उपचारासाठी उपयुक्त ठरतील. विमानतळापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या अपोलो रुग्णालयाच्या सहकार्यामुळे विमानतळावरील आरोग्य आणि आपत्कालीन प्रतिसाद व्यवस्था अधिक बळकट झाली आहे. या सुविधांमुळे विमानतळ प्रवाशांना आणि कर्मचाऱ्यांना उच्च दर्जाची आरोग्यसेवा आणि तातडीचा प्रतिसाद पुरवण्यासाठी सज्ज झाला आहे. नवी मुंबई महापालिका, पनवेल महापालिका आणि सिडकोच्या अग्निशमन यंत्रणांसोबत आपत्तीवेळी एकमेकांना मदतीचा करार केल्यामुळे या क्षेत्रातील आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा अधिक सक्षम झाली आहे. लोकनेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रवाशांना जागतिक दर्जाची कनेक्टिव्हिटी आणि सुरक्षितता देण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.